निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माथाडी कामगारांमध्ये फूट पडल्याचं चित्र दिसतंय. माथाडी कामगारांच्या घरांच्या मुद्द्यावरून काही माथाडी युनियननी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं हत्यार उपसलंय, तर काही युनियनने मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र दोन्ही नेत्यांच्या वादात माथाडी कामगार भरडला जाणार आहे.
राजकीय पक्षांना माथाडी कामगारांच्या मतांचं महत्त्व निवडणुकीच्या वेळी कळतं, मात्र त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याकडे राजकीय पक्ष दुर्लक्ष करत असल्याचा आरोप माथाडी कामगार करतायत. यावेळी अखिल भारतीय माथाडी कामगार युनियनच्या अध्यक्षांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
प्रश्न आहे की आम्ही काय आम्ही नवीन काय तुमच्याकडे मागितलेलं नाही, आमचा हक्क आमच्या तुमच्याकडे मागितलेला आहे आणि तो हक्क आमचा जर तुम्ही दिला नाही तर तो हिसकावून घेण्याचा सुद्धा हक्क आम्हाला आहे.
राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माथाडी कामगारांची संख्या पन्नास हजारांहून अधिक आहे. या निर्णायक मतदानाचं महत्त्व ओळखून माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी कामगारांना राष्ट्रवादीला मतदान करण्याचं आवाहन केलंय.
पवार साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना आम्ही घनसोली कोपरखैरणे माथाडी कामगारांचे वळांचे प्रश्न आम्ही त्यावेळेला एकत्रपणे चर्चा केलेली आणि पवार साहेबांनी त्यावेळेला स्पष्टपणे सांगितलेले की आम्ही माथाडी कामगारांना वाऱ्यावर सोडणार नाही व ह्यांचे पडून असणारे कायमस्वरूपी घरकुलाचे प्रश्न आचारसंहिता संपल्या की कामगारांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांशी गरज भासल्यास तर काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींशी चर्चा करू.
ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत माथाडी कामगारांच्या नेत्यांमध्येच उभी फूट पडल्याचं चित्र आहे. माथाडी कामगारांच्या नेत्यांचा वाद घरासाठी असला तरी राजकीय पक्ष या वादाचा फायदा उचलतायत. दोन्ही नेत्यांच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे माथाडी कामगारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र माथाडी कामगारांचं मत कुणाच्या पदरात पडणार हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईल. रामनाथ दवणे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.
लोकसभेच्या निवडणुकीत कोट्यवधी